अनिल नगर येथे अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना, पंढरपुरातील धक्कादायक प्रकार उघडकीस. पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे शिवचरण टमटम नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर शहरातील अनिल नगर येथे एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना घडली असून याबाबत पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन दोन हजार तेवीस, चौसष्ट दोन दोन हजार तेवीस, दो चौसष्ट एक, लैंगिक संरक्षण अधिनियम चार दोन हजार बारा, आठ दोन हजार बारा, बारा दोन हजार बारा या अधिनियम अंतर्गत पंधरा चार दोन हजार पंचवीस एप्रिल रोजी हा गुन्हा दाखल झाला आहे. पंढरपूर शहर पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादीने असे सांगितले की दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी मुलगी ही कम्प्युटर क्लासला गेली होती. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास मी घरी गेलो, त्यावेळी माझी मुलगी घरी आली नाही, म्हणून आम्ही तिचा आजूबाजूला शोध घेतला, पण ती सापडली नाही. नंतर तिच्या मैत्रिणीकडे विचारपूस केली असता घरी गेल्याचे समजले, मात्र ती घरी नव्हती. त्यानंतर अनिल नगर भागातील शिवचरण यांच्या बहिणीच्या घरी गेलो. तिला माझी मुलगी ही तुमच्या घरी आली का असे विचारले. त्यावेळी तिने सांगितले की तुमची मुलगी माझ्या घरी आली नाही. त्यानंतर मी घराशेजारी चौकशी केली असता मला समजले शिवचरण यांच्या बहिणीच्या घरच्या वरच्या रूममध्येच आहे. त्यानंतर मी तिथे जाऊन मी त्याला माझी मुलगी कुठे आहे असे विचारले असता तो मला बोलला तो मला बोलला की मला माहिती नाही. मात्र काही वेळाने माझी मुलगी तेथील रूममधून दिसून आली. तिच्यावर मागील काही महिन्यांपासून दोन ते तीन वेळा जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. अनिल नगर भागातील महिला दहशतीच्या वातावरणाखाली असल्याचे चर्चा होताना दिसून येत आहे. याचा पोलिसांनी वेळेत बंदोबस्त करावा अशी मागणी पुढे येत आहे.